त्यांचाच तो एक कोणतरी बोबडा इकडे येऊन बोंबलून गेला होता आणि त्यांनी बोंबल बोंबल बोंबलला, एका व्यक्तीला अटक झाली आणि लगेच विकासासाठी ह्या तिकडे गेल्या आणि राखी बांधली की मी सगळं पाप केलंय, आता तुम्हीच मला वाचवा. मग त्यांनी सुद्धा सांगितलं की डरो मत, क्या किया है, भ्रष्टाचारी तो किया है ना, साथ में आ जाओ, आपको कुछ नहीं होगा, ये मेरी गॅरंटी है, मोरी गॅरंटी है. मग ते सगळ्यांना विचारतात, काय रे बाबा कितीचा घोटाळा केलायस? मग सांगतात 5 कोटी. हे 5 कोटी याला कोण रे, कोणी आणलेलं, घेऊन जा. कितीचा केला? 25 कोटी. अरे काय तुम्ही माणसं, कशी माणसं आणता, घेऊन जा. 500 कोटी, हा थोडं जरा बाजूला ठेवा. 1000 कोटी, हा थोडं जवळ आणा. 70,000 कोटी, अरे याला घ्या ना, याला उपमुख्यमंत्री करा. म्हणजे जेवढा घोटाळा मोठा तेवढं पद मोठं. मग मला असा प्रश्न पडलाय, ज्या मोदीजींनी राष्ट्रवादीवरती म्हणजे अजित पवारांवरती 70,000 कोटी सिंचन घोटाळ्याचा आरोप केला, लगेच 4 दिवसात हे उडी मारून तिकडे गेले आणि त्यांना उपमुख्यमंत्री केलं. जर 70,000 कोटीचा घोटाळा केलेला उपमुख्यमंत्री होत असेल तर मुख्यमंत्र्याची किंमत काय असेल? मुख्यमंत्र्यांनी किती केला असेल? कारण 19 साली जे बोंबलत फिरत होते, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, त्यांचा पत्ता सुपडा साफ करून टाकला. आधी उपमुख्य म्हणजे अर्धा मुख्यमंत्री केला, आणखीन त्यांच्या उरावरती अजित पवार बसून पाव मुख्यमंत्री करून टाकला. म्हणजे ही हालत भारतीय जनता पक्षांच्या कार्यकर्त्यांची आहे. मला खरंच दया येते, मी कुत्सिततेने म्हणत नाही. कदाचित देवेंद्र फडणवीस असं म्हणतील की उद्धव ठाकरे टोमणे मारतात. नाही हो, टोमणा बिमणा मारत नाही, मी खरं बोलतो. कारण भारतीय जनता पक्ष नाही म्हटलं तरी 30 वर्ष मी ओळखतोय त्यांना. अनेक अनेक जुने कार्यकर्ते, म्हणजे पहिली भारतीय जनता पक्षाची ओळख करून दिली ती प्रमोद महाजन आणि गोपीनाथराव मुंडे यांनी. त्यांच्यानंतर त्यांच्या सोबत आले ते इथले बाजूचे आपले नागपूरकर, कोण? नितीन गडकरी. काय रुबाब होता आपल्या युती सरकारमध्ये. शिवसेना प्रमुखांचं जे स्वप्न मुंबई पुणे रस्ता पूर्ण करण्याचं, या धाडसी माणसाने करून दाखवलं. अभिमान होता गडकरींबद्दल नक्कीच. पण गेल्या आठवड्यामध्ये भारतीय जनता पक्षाची जी उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली त्याच्यामध्ये मोदीजींचं नाव आहे, अमित शहांचं नाव आहे, मुंबईच्या कृपाशंकर सिंहचं नाव आहे. कोण कृपाशंकर सिंग?
आहे ना? कोणी आरोप केले होते? बीजेपी. म्हणजे कृपाशंकर सिंग सारखा बरबटलेला माणूस असं भाजप म्हणायचे, त्यांचं नाव मोदींच्या बरोबर आहे, पण आमच्या गडकरींचं नाव मोदीजींबरोबर नाहीये. कधी त्यांना उमेदवारी देणार नाही देणार, आता सुद्धा मी बोलताना आज दिली असेल मला कल्पना नाही, नाहीतर मी गडकरीजींना 2 दिवसापूर्वी बोललो होतो तेच परत बोलतोय की गडकरीजी तुमचा अपमान होत असेल तर लाथ मारा त्या भाजपला आणि या महाविकास आघाडीत आम्ही तुम्हाला जिंकून आणतो, आम्ही देतो तुमचं मानाचं पान वाढून, आमचं सरकार येत आहे, आम्ही तुम्हाला मंत्री करतो आणि नुसती आत्ता दिली होती तशी नुसती खुर्ची देणार नाही, तो तुम्हाला अधिकारासह खुर्ची देतो मंत्रिपदाची. या पण दाखवा महाराष्ट्राचं पाणी काय आहे. हा महाराष्ट्र त्याही वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिले, आग्र्यात गेल्यानंतर औरंगजेबासमोर न झुकणारा महाराष्ट्र, तुम्ही का झुकताय त्यांच्यासमोर? अहो देणार हे बसले तिकडे, ते जर का यांच्याकडे मागायला येत असतील तर हे लोक तुम्हाला नाही देऊ शकत. मोदीजींना जर का माझ्या महाराष्ट्राच्या जनतेची मतं पाहिजेत, माझ्या यवतमाळची मतं पाहिजेत म्हणून मोदी जर का इकडे येत आहेत तर गडकरीजी तुम्ही कशाला घाबरता? तुमचं मी परत सांगतो, तुमचं नशीब मोदींच्या हातात नाही, मोदीजींचं नशीब तुमच्या हातामध्ये आहे. आणि शेतकऱ्यांना खास करून सांगतोय की बाबांनो तुम्ही हताश होऊ नका, अजिबात नाहीये. तुम्ही साधे भोळे जे मी म्हटलं तुम्हाला की काय करणार आता, जीव देण्याखेरीज पर्याय नाही. मुलाचं गणवेश आणायला पैसे नाहीयेत, मुलाची फी भरायला पैसे नाहीये, मुलाच्या शाळा प्रवेशाला पैसा नाहीये, कुटुंबियांच्या उपचारासाठी पैसे नाहीयेत, बँकेचा तगादा लागलेला आहे, अवकाळी पडलेला आहे, दुष्काळ पडलेला आहे, हमीभाव मिळत नाहीये. मग आता जगून उपयोग काय, मी करू तरी काय, आत्महत्या करून मोकळा होतो. नका करू असं पाप. ज्यांनी ज्यांनी आत्महत्या केली त्यांची घरं आज उघड्यावरती पडलेली आहेत. जर करणार असाल तर एकच करा, हिम्मत करून शेतकरी बनून मतदान करा. तुम्हाला पाहिजे असलेलं सरकार तुम्ही निवडून आणा. जसं उत्तरेतले शेतकरी रस्त्यावरती उतरलेत, एकदा नाही दुसऱ्यांदा उतरलेत. एक 1.5 वर्षापूर्वी ते शेतकरी उतरले होते रस्त्यावरती, 7-8 महिने रस्त्यावरती ऊन वारा थंडी पाऊस काय कशाची पर्वा नाही केली, गेले चालून लाल किल्ल्यावरती. त्या शेतकऱ्यांना अतिरेकी म्हणण्यापर्यंत त्यांची पाळी गेली होती. आज सुद्धा जे शेतकरी रस्त्यावरती उतरलेत, काय त्यांची मागणी? काय तुमची खुर्ची मागतायत का तुमच्याकडे भीक मागतायत? तुम्ही जे 2014 साली सांगितलं होतं की स्वामीनाथन कमिटीप्रमाणे आम्ही तुम्हाला हमीभाव देऊ, तुमचा लागवडीचा खर्च असेल त्याच्यामध्ये 50% रक्कम अधिक टाकून तो तुम्हाला हमीभाव म्हणून देऊ, एवढंच ते मागतायत.
स्वामीनाथनना तुम्ही भारतरत्न दिलं, मग स्वामीनाथनना भारतरत्न दिला असाल हरित क्रांतीचे जनक म्हणून, तर मग त्यांनी दिलेला अहवाल केराच्या टोपलीत का टाकताय? त्यांना जर का तुम्ही त्यांच्या शिफारशी मानल्या तर त्यांना भारतरत्न दिलं नसतं तरी चाललं असतं, पण त्यांचा अहवाल मानला असता तर त्यांना केवढं एक पुण्य लाभलं असतं, त्यांना समाधान लाभलं असतं की मी माझ्या शेतकऱ्यांना काहीतरी देऊ शकलो. पण ते तिथले शेतकरी उतरले आहेत, त्यांच्यावरती अश्रुधूर सोडले जातात, लाठीमार केला जातो, रबरी गोळ्या चालवल्या जात आहेत, तारेची कुंपणं टाकतायत, खिळे टाकतायत, तरी पण हटत नाहीये. ट्रॅक्टर घेऊन चालले, रेटा लावलाय दिल्लीला, चलो दिल्ली. तशा माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी सांगितलं पाहिजे की आता बस झालं, तुम जाओ घर जाओ, अब की बार भाजपा तडीपार. आम्ही तुमच्या थापा 10 वर्ष सहन केल्या, 10 वर्ष आम्ही तुम्हाला सहन केलं, ह्याच्या पुढे आम्ही सहन करू शकत नाही, कारण 10 वर्ष संपूर्ण देशाच्या आयुष्यातली फार मोठी होतात. 14 साली आम्हाला जे मृगजळ दाखवलं होतं ते 2019, 19 साली दाखवलं 24चं, आणि 24 साली दाखवतं 2047चं. अरे 47 साली असणारे कोण? तुम्ही आम्ही कोण त्या 47 साल बघायला असणार आहोत? पण कुठे फसतो आपण? चला मी तुमच्यासमोर सगळ्यांना माझ्या स्टेजवर बसलेल्यांना आव्हान देतो की तुमच्यापैकी एकाने सांगायचं की समोर बसलेल्यांना सांगायचं मला मत द्या, मला म्हणजे प्रत्येकाला, मी तुम्हाला चंद्रावर घर देतो. देताय कोणी? देताय? मी सांगतो मी तुम्हाला घर देतो, मग तुम्ही काय म्हणाल? अरे चंद्रावर घर देता येणार नाही माहिती आहे, हे पण नाही म्हणतायत, पण हा म्हणतोय देऊ शकतो, तर देऊन ह्याला मत दिलं तर कदाचित दिलं तर चंद्रावर घर, आणि तुम्ही देता मत. मग ते झालं की सांगतो ये तो इलेक्शन का जुमला था, ऐसे जुमले तो करने ही पडते. अरे त्याच्यासाठी त्याचा जीव गेला ना. पण नोटबंदी केली त्याच्यामध्ये जीव गेला, कुठे काळा पैसा गेला? आणि आज तर परिस्थिती अशी आली तरी बरं मी सुप्रीम कोर्टाचं अभिनंदन करतो. फक्त सुप्रीम कोर्टाने आता ती जी भूमिका घेतली ती कणखरपणाने पार पाडली पाहिजे, नुसता ताशेर मारून चालणार नाही. जे मोदी सांगतात सगळ्यांना आणि भाजप ओरडून सांगतोय काँग्रेसने देश को लुटा, काँग्रेसने देश को लुटा. मग त्या प्रशांत भूषणनी जी एक याचिका केलेली आहे निवडणूक रोखे, त्याचा हिशोब बाहेर आलाय आता, आणि त्या हिशोबामध्ये कोणी कोणाला किती पैसे दिले याच्याबद्दलची याचिका आहे. स्टेट बँकेने सांगितलं की आम्हाला अधिक 3 महिने द्या. कशाला 3 महिने? तुम्ही माझ्या शेतकऱ्याला जी बँक कर्ज देते त्यांनी वेळेवर कर्ज नाही भरलं तर त्याच्याकडचे त्याचा पत्ता तुमच्याकडे आहे, त्याच्या घरावर जाऊन नोटीस लावण्यासाठी बरोबर सगळी माहिती आहे. पण हजारो कोटी रुपये ज्यांनी भारतीय जनता पक्षाला दिले अशी किती लोक आहेत आणि त्यांची माहिती तुमच्याकडे नाही, ती माहिती द्यायला तुम्हाला 3 महिने लागतात. म्हणजे स्टेट बँक सुद्धा भाजपची दलाल झाली की काय, भाजपची गुलाम झाली की काय?
आणि जो हिशोब आलेला आहे पेपरमध्ये, काँग्रेसला जे 60 वर्षात जमलं नाही ते भाजपाने करून दाखवलं. काय केलं काँग्रेसनी, काय केलं भाजपनी? भारतीय जनता पक्षाच्या खात्यात किती पैसे आहेत? किती आहेत? 7,000 कोटी. आणि काँग्रेसच्या खात्यात किती आहेत? 700 ते 800 कोटी. कोणी देशाला लुटलं? भाजपने लुटलं ना? किती वर्षात लुटलं? गेल्या 5-7 वर्षात लुटलेलं आहे. म्हणजे काँग्रेसला 60 वर्षात नाही जमलं ते भाजपनी लुटून 7 वर्षात करून दाखवलं. मग देशाचा लुटारू कोण, काँग्रेस की भाजप? आणि या लुटारूंच्या हातात परत आपण देश देणार लुटायला? लुटा रे लुटा, छान लुटताय, मस्त लुटताय, लुटा लुटा लुटा, आम्ही बघतो. हे लुटारू आहेत, हे दगाबाज आहेत. अरे ज्या शिवसेनेने, ज्या शिवसेना प्रमुखांनी मोदी साहेब जेव्हा अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते तेव्हा तुम्हाला ते उचलून केराच्या टोपलीत टाकायला निघाले होते. देशात एकमेव माणूस असा होता, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्यांनी सांगितलं नाही, मोदी गया तो गुजरात गया. आणि त्यांच्यानंतर जेव्हा राजनाथ सिंग होते यांचे अध्यक्ष, 2013 साल असेल, 2014 साल असेल, मला अचानक त्यांचा फोन आला, उद्धव जी आपके साथ एक बात करनी है, आपकी एक सलाह लेनी है. म्हटलं राजनाथ जी कहिए. कल हमारे पार्लियामेंट्री बोर्ड की मीटिंग होने जा रही है और हम प्रधानमंत्री के नाम के पद के नाम के लिए ये नरेंद्र मोदी जी का नाम हम देना चाहते हैं, आपकी क्या सलाह है? म्हटलं बिलकुल करो, हम आपके साथ है. म्हणजे माझ्या वडिलांनी तर यांना वाचवलंच. आणि मोदीजी पहिल्या प्रथम भाजपाच्या व्यतिरिक्त जर कोणत्या पक्षाने तुमच्या नावाला संमती दिली असेल तर ती माझ्या शिवसेनेने तुम्हाला दिलेली होती. आणि असा हा पक्ष, अशी ही माझी सोन्यासारखी माणसं आज तुम्हाला अचानक भ्रष्टाचारी वाटायला लागली. पक्ष फोडलात, बरं फोडला नाहीत, शिवसेना संपवायला निघालात, उद्धव ठाकरेला संपवायला निघालात. हे तुमचं हिंदुत्व आहे? ही दगाबाजाची अवलाद. आम्हाला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवणूक दिलेली आहे, प्रेमाने मिठी जरूर मारा, पण कोणी जर का पाठीत वार केला तर त्याचा कोथळा बाहेर काढल्याशिवाय राहू नका. तुम्ही आमचा गैरफायदा घेतलात, माझ्या शिवसेनेचा पाठिंबा घेतलात. पंतप्रधान पदाची माडी चढल्यानंतर तुम्हाला शिवसेना नकोशी झाली, तुम्ही माझा पक्ष फोडलात, गद्दारी करायला लावलीत पक्षामध्ये, आणि माझं पक्षचिन्ह त्या गद्दाराला दिलं, पक्षाचं नाव त्या गद्दाराला दिलं. मग मी आव्हान देतोय, मी इकडे जनतेच्या मध्ये येऊन उभा राहतो, मिंदेनी यावं, त्या नार्वेकरनी यावं आणि या लोकांमध्ये पोलीस प्रोटेक्शन शिवाय येऊन सांगायचं शिवसेना कोणाची, हिंमत असेल तर येऊन दाखव.
अरे निवडणूक आयोगाला आम्ही 19,40,000 शपथपत्र आणि सदस्यपत्र दिली तिकडे, कारण त्यांनीच मागितली होती. एक जवळपास 4-5 महिने तुमच्यापैकी सुद्धा अनेक जणांनी भरून दिली असतील, दिली ना. 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती प्रतिज्ञापत्र दिली पदाधिकाऱ्यांची आणि सदस्यपत्र दिली 19,40,000. तो निवडणूक आयुक्त, त्याचं नाव मी धोंड्या ठेवलंय. अरे धोंड्या, तू काय तुझ्या बुडाशी घेऊन झोपलास? आणि सुप्रीम कोर्टाने जे परवा सांगितलंय की विधिमंडळाच्या जोरावरती, बहुमताच्या जोरावरती तुम्ही पक्ष कोणाचा ठरवता आहात, हे आमच्या निर्णयाच्या बाहेर नाही का? म्हणून मला सुप्रीम कोर्टाला परत विनंती करायचं आहे की तुम्ही सर्वोच्च आहात, पण लोकशाही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तिला औषध द्या. लोकशाही मेली आणि मग तुमचं औषध आलं तर काही उपयोग होणार नाही, तोपर्यंत लोकशाही मेलेली असेल. ही लढाई उद्धव ठाकरेची नाही, ही लढाई शिवसेनेची नाही, ही या देशाच्या लोकशाहीची लढाई आहे. लोकशाही जिवंत राहणार की नाही ही लढाई आहे. आणि सर्वोच्च न्यायालय निकाल देईल तेव्हा देईल. मी तुमच्या न्यायालयात आलोय, तुम्ही मला निर्णय नाही देणार आहात की नाही? मी जनतेच्या न्यायालयात आलोय, कारण माझ्या देशामध्ये लोकशाही आहे आणि माझ्या देशामध्ये जनतेचं मत पंतप्रधान ठरवत असेल तर माझं सुद्धा नशीब ठरवण्याचा अधिकार केवळ आणि केवळ माझ्या जनतेला आहे, ते नरेंद्र मोदी किंवा भाडखाऊ जनता पक्षाला नाहीये. कसली भाडोत्री माणसं आणता तुम्ही, कुठून आणता? आजपर्यंत जी लोक पक्ष वाढवण्यासाठी राब राब राबली, रक्त आटवलं त्यांनी, घरदार सोडून दिलं, पण यांना मोदी परिवार, मोदीजी तुमच्या परिवारमध्ये माणसं नाही, तुमच्या परिवारामध्ये फक्त तुमची खुर्ची आहे, तुमचं प्रेम तुमच्या खुर्चीवर आहे, माझ्या देशातल्या जनतेवरती तुमचं प्रेम नाही आहे. मोदी परिवार म्हणजे फक्त मीच, मी आणि मीच, दुसरा कोणी असता कामा नये. हे ह्याला आम्ही परिवार नाही म्हणत, हा सगळा परिवार हा माझा परिवार आहे. जसं मी मुख्यमंत्री असताना माझे कुटुंब माझी जबाबदारी, कुटुंब सुद्धा तुम्हाला मानलं, तुम्ही सुद्धा मला कुटुंबातला एक मानला आणि मी तुमची जबाबदारी तेव्हाही घेतली होती आणि हुकुमशाहीपासून वाचवण्यासाठी आज सुद्धा माझ्या कुटुंबाची जबाबदारी मी आज घेतो आहे. पण भाजपाचं जे मी सांगत होतो, या काही काही batmya तुमच्यापर्यंत येणारच नाहीयेत. एक व्यक्ती जिचं नाव प्रशांत कुमार जगदेव, आले तुमच्यापर्यंत? माहिती आहे कोणाला? कुठे होते, कुठे आहेत माहिती आहे? ही व्यक्ती ओरिसामधली, नवीन पटनायक त्यांच्या पक्षामध्ये होती. गेल्या 1-1.5 वर्षापूर्वी नवीन पटनायक यांनी त्यांना पक्षातून काढून टाकलं होतं, गेट आउट. कारण काय होतं? कारण त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवरती गाडी घुसवली होती.
एक 15-20 लोक कार्यकर्ते भाजपचे जखमी झाले होते, एक पोलीस अधिकारी जखमी झाला. आणि नवीन पटनायकनी सांगितलं की हा राक्षसीपणा माझ्या पक्षात चालणार नाही, भाजपचे असले तरी माझ्या राज्यातले ती माझी जनता आहे, त्यांना चिरडण्याचा प्रयत्न केलास, गेट आउट, काढून टाकलं त्यांना. आणि नवीन पटनायकने काढल्यानंतर ह्या भाडखाऊ जनता पक्षाने वाजत गाजत त्या जगदेवला भाजपामध्ये घेतला आणि ज्यांना चिरडलं होतं त्यांच्या उरावरती आता उमेदवार म्हणून लादलाय. हे हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे? हे हिंदुत्व तुम्हाला पटतंय? म्हणजे निवडणुका आल्यानंतर वाटेल ते तुम्हाला देईन ही जी बातमी आहे, मगाशी अंबादासजी तुम्ही उल्लेख केला, मी बातमीच घेऊन आलेलो आहे. हे दुसरे गद्दार, एक मोठ्या गद्दार, एक छोटा गद्दार. नाव सेवालाल महाराजांचं घ्यायचं. अरे सेवालाल महाराजांबद्दल मला सुद्धा आदर आहे, मी सुद्धा पोहरादेवीला जाऊन नतमस्तक घेऊन आलेलो आहे. सगळे सुनील महाराज वगैरे सगळे माझ्या सोबत आहेत. पण सेवालाल महाराजांचं नाव घेणार असाल तर महाराजांच्या शिकवणीप्रमाणे वागा. काय महाराजांची शिकवण होती? महिलांशी कसं वागलं पाहिजे, मुली म्हणजे जिवंत देवी असतात, हे सेवालाल महाराजांनी सांगितलेलं आहे. यांनी काय केलं होतं तुम्हाला माहिती आहे? मी का काढला होता त्याला मंत्रिमंडळातून? कारण हे छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, सेवालाल महाराजांची शिकवण आहे. जो एक भूखंड समाजाच्या नावाखाली दिला गेला होता, बंजारा समाजाने मागणी केली होती, त्यांना भूखंड दिला आणि ह्या गद्दारांनी तो स्वतःच्या नातेवाईकांच्या ट्रस्ट खाली घसत घातला, अशी बातमी आहे. हे तुमची सेवा करणार? हा भूखंड तुम्हाला परत मिळणार? आता त्या भूखंडाचं काय होईल, कोर्टात जे जातील त्याचं काय होईल ते होऊ देत, पण मला खात्री आहे तुमच्या आशीर्वादाने आपलं सरकार परत येणार, केंद्रातही येणार आणि राज्यातही येणार. आणि ह्याच्या घशात घातलेला भूखंड जर कोणी बाहेर काढू शकला नाही तर मी तुमच्या समाजाला पुन्हा नव्या मुंबईमध्ये भूखंड दिल्याशिवाय राहणार नाही, आणि तो फक्त आणि फक्त तुमच्या समाजाचा असेल. माझ्याकडे कधी लांडी लबाडी किंवा खोटे म्हणून मी मतं मागायला आलेलो नाहीये. आज जे काय अमित शहा म्हणतात घराणेशाही घराणेशाही, अहो आमच्या 3 पिढ्या तर जनतेसमोर आहेत, चौथी पिढी सुद्धा तर लोकांमध्ये फिरते. पण अगदी मगाच्या सभेत सांगितलं, इतरही सभेत सांगितलं, माझ्या आजोबांच्या आजोबांपासून 7-8 पिढ्या या जनसेवेमध्ये आमच्या जनतेच्या चरणी आम्ही सेवा करतो आहोत. मग मोदी साहेब तुमच्या किती पिढ्या जनतेसाठी राबल्यात? अमित शहाजी तुमच्या किती पिढ्या जनतेसाठी राबल्यात? तुम्ही आमच्यावरती आरोप करता, आदित्यला मुख्यमंत्री करायचंय, बरं करायचंय मला, पण यांनी मतं दिली पाहिजेत ना. यांनी मतं दिली तर मी काय, आदित्य काय, कोणी मुख्यमंत्री होईल ते यांनी ठरवायचंय. पण अमित शहाजी पहिली गोष्ट लक्षात ठेवा, मुख्यमंत्री होण्यासाठी लोकांनी निवडून द्यावं लागतं. कारण मुख्यमंत्री पद म्हणजे क्रिकेट कंट्रोल बोर्डाचं अध्यक्षपद नाहीये, जसं तुम्ही तुमच्या पोराला तिकडे बसवलाय.
जय शहाला जसा बसवलाय तो काय निवडून आलाय? काय त्याचं क्रिकेटमधलं योगदान काय? काय बॅट्समन आहे, बॉलर आहे? नशीब बॅट्समन बॉलर नाहीये. कसा चालतो, कसा बोलतो, काय याचं कर्तृत्व? पण कोणाच्या ध्यानीमानी नसताना अचानक जय शहा क्रिकेट, भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्डाचे अध्यक्ष, कर्तृत्व काय? मुंबईत होणारी क्रिकेटची फायनल हे गुजरातला नेली आणि गुजरातमध्ये जाऊन हरले, हे यांचं कर्तृत्व. पण हे सगळं चालतं तुम्हाला, हे घराणेशाहीच्या माध्यमातून तुमचे सगळे चोचले तुमच्या मुलाबाळांचे चालतात. पण आम्ही जनतेची सेवा करून जर त्यांच्याकडे मतं मागितली, आणि मला तर काहीच व्हायचं नव्हतं आणि काहीच व्हायचं नाहीये, मी लढतो ती तुमची लढाई लढतोय. आमच्याकडचे गद्दार तुम्हाला मुलाबाळांसकट चालतायत, मुख्यमंत्री आणि त्याचं दुसरं ते पोर म्हणजे पोरग आहे ते चालतंय. सगळे आमच्यातली घराणेशाही गद्दार घराण्यांची हे चालते, घराण्यांची गद्दारी चालते, घराणी फोडता तुम्ही. म्हणजे मी कालच्या सुद्धा सभेत सांगितलं की जर तुम्ही चांगले सगळे असाल, किती हुशार असलात तरी चुकून देखील भाजपवाल्यांना आपल्या चांगल्या कार्यक्रमात बोलवू नका, लग्नात तर अजिबात बोलू नका. कारण यांची सवय अशी आहे की लग्नात बोलवल्यानंतर जाणार, येणार आग्रहाने, अरे काय म्हणतोस, कसा काय काय, मग तुम्ही या या जेवायला बसा, जेवायला बसा, बासुंदी देऊ, जिलबी देऊ, हा दे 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 दे, पुरणपोळ्या देऊ, किती 25 पोळ्या खातो मी, त्याच्यावरती तूप बरे, सगळं बोलून मस्त ढेकर देणार आणि नवरा बायकोमध्ये भांडणं लावून दुसऱ्या पंक्तीला जाणार. ही अशी दगाबाज, ही अवलाद आहे दगाबाज. आणि त्या दगाबाजीचा कसा फडशा पाडायचा हे महाराष्ट्राला पक्क माहिती आहे. आणि या वेळेला मी परत सांगतो, धनुष्यबाण त्यांनी चोरलेला आहे, चोराच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे. या वेळेला आपली धगधगती मशाल यांचं हुकुमशहाचं बूट जाळून टाकणारी आहे. 50 खोके वाटणारे गेले. हे माझं वैभव, माझं ऐश्वर हे खोक्यामध्ये मावणारं नाही, हे खोक्यात मावणारं माझं वैभव नाहीये आणि तेच त्यांच्या पोटात दुखतंय. एवढं करून सुद्धा उद्धव ठाकरे संपत का नाही? कारण मोदीजी, शहाजी तुमच्यापेक्षा उद्धव ठाकरेवरती माझ्या जनतेचा विश्वास जास्त आहे. आणि कदाचित उद्या तुम्ही 50 खोके इकडे मोकळे कराल, पण लक्षात घ्या, तुमच्याकडे धनसंपत्ती आहे, माझ्याकडे जनसंपत्ती आहे. हे माझे लोक, ही माझी शक्ती आहे, ही माझी ताकद आहे. तुम्ही किती पैसे ओतले तरी वाया जातील, पण माझं एकाही निष्ठावंताचं मत तुमच्या पारड्यामध्ये पडणार नाही. आणि 2-3 दिवस राहिलेत आता आचारसंहितेला. ही जागा शिवसेना जिंकणारच, शिवसेनाच जिंकणार.
पण त्या विजयाची जबाबदारी मी तुमच्यावर टाकतोय. विजय मिळवून देणार? मगाशी फक्त शेतकऱ्यांनी हात वर केले होते, आता सगळ्यांनी हात वर करून सांगा, होय हा विजय आम्ही आज तुम्हाला दिला. नक्की? मग विजयाच्या सभेला बोलवणार? कोणत्याही गद्दाराच्या भूलथापांना बळी पडणार? मशाल एके मशाल, चोराच्या धनुष्यबाणाला उभं करायचं नाही. आणि मशालेवरती आपला जो उमेदवार आहे, उमेदवार सांगण्याची गरज आहे? बस आता फक्त नाव जाहीर करत नाही, पण मला खासदार पाहिजे. जसा आजपर्यंत तुम्ही खासदार दिला तसा या वेळेला सुद्धा खासदार पाहिजे आणि तो खासदार दिल्याशिवाय तुम्ही राहणार नाही हा विश्वास व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.